होय, होय, चल. ज्या कलावंताची आपण वाहतो, ज्याला आगरी भाषा साता समुद्रापलीकडे नेली, असा कलावंत ज्याला प्रत्येक टीव्हीवर आपण पाहिलं, झी टीव्ही हास्य सम्राट, सर्वांचा लाडका, तुमचा आमचा आणि आगरी वाले जॉनी रावत.
विनोद माणूस जिथे उभा राहतो तिथे विनोद घडतात, आपोआप विनोद घडतात. माणसांच्या सवयींमधनं विनोद घडतात. तुम्ही जे काय करता दिवसभर त्याला तुम्ही बघत नाही, मी टिपतो. गेल्या पस्तीस वर्षापासून मी तेच करतो. बरेच मित्र आपल्याला आयुष्यात अशी भेटतात की ज्यांना दुसऱ्यांच्या गप्पा सांगायची सवय असते, चौकशा करायची सवय असते. परवा माझा एक मित्र भेटला मला. भेटल्यानंतर मी त्याला सहज विचारलं, अरे म्हणे तो पाक्या काय करतो रे? पाक्या पाक्या जाम भारी माणूस आहे काय? हा हा अरे बाबा त्याला दोन आयफोन पाहिजे होत. मग मग काय त्याच्याकडे पैसेच नाही. मग मग तो गेला आपल्या आजीकडे. आजीला म्हणाला, आजी मला पैसे देतात, मला आयफोन घ्यायचा एक. आजी म्हणाली, मेले माझ्याकडे पैसे नाहीत, चल तुला आयफोन पाहिजे ना, तुझी एक किडनी विक, आयफोन घे. आजीने सांगितलं तसंच त्यांनी केला. हा मग आता त्याच्याकडे एक नाही दोन आयफोन आहेत, पण आजी नाही. विनोदच असे असतात की लोकांना, काही लोकांना कळतात, काहींना नाही कळत. आणि विनोद विनोदातून बरेच काही विनोद घडतात. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात, आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवून आठवून बाथरूम मध्ये उघडे नागडे असतात.
काल मी पुण्यामध्ये होतो. पुण्यातले प्रेक्षक फार हुशार, त्यांना कुठला पण जोक कळला नाही, कुठलाही विनोद कळला नाही तर मागे येऊन विचारतात, काय बोलला परत बोल. तुम्ही सगळे हुशार प्रेक्षक आहात, तुम्हाला विनोदाची व्याख्या कळते. एक विनोद तुमच्यापर्यंत मांडतोय, बघूया तुम्हाला कळतं का. कळाला तर तुम्ही हसा, नाही कळाला तर घरी गेल्यानंतर सकाळी आठवून आठवून हसत राहा. दादा कोंडके आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले. त्या पार्टीमध्ये गेल्यानंतर एका सुंदर बाईला पाहिल्यावर दादा कोंडके निळू फुलेंना म्हणाले,
निळू भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, त्याच्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिलं मी. आणि या बाईनी जे नाकामध्ये नथ घातली, त्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. आणि या बाईच्या अंगावर कोरी करकरी साडी आहे ना, ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू फुले दादांना हळूच म्हणाले,
पण हे दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मूल आहे.
हुशार प्रेक्षक आहेत, पुरुषांपेक्षा लवकर बायकांना कळालं. माणूस जिथे उभा राहतो तिथे कॉमेडी घडते. तुम्ही दिवसभर जे करता बघत नाही, मी बघतो, मी टिपतो. एखादा माणूस जेवत असला एखादा माणूस जेवत असला आपल्याला डोळ्याने दिसतं तो जेवतोय, तरी लोकांना विचारायची सवय असते. तुम्ही पण विचारता, मी पण विचारतो. कधी कधी आपल्याला कोणतरी जेवताना दिसतो, एखादा माणूस जेवत असला तर लोक विचारतात, काय जेवतोय काय, हे बघ जेवतोय बघ. एखादा माणूस झोपलेला असला, आपल्याला माहित आहे झोपलाय, त्याला उठवून विचारतात, झोपलाय का. एका माणसाचं प्रेत चाललं होतं, अफाट गर्दी, ज्याने खांदा दिला होता त्यालाच जाऊन विचारलं, मेला काय? तो बोलला नाही, त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची. आणि हे तर काहीच नाही, काही लोक एवढी हद्द करतात, कुठे कुणाला काय विचारायचं त्यांना सूद नसते. परवा एक माणूस आपल्या गरोदर बायकोला घेऊन डॉक्टरकडे चालला होता टेन्शन मध्ये. त्याच्या एका जवळच्या मित्राने पाहिलं. आता कुठे कुणाला काय विचारायचं सूद नसते. तो टेन्शन मध्ये आपल्या गरोदर बायकोला डॉक्टरकडे घेऊन चाललाय. तर मित्राने पाहिलं आणि विचारलं, वहिनी गरोदर आहे? तो बोलला नाही, तिने फुटबॉल खेळलाय.
लोक आहेत, कधी कुणाला काय विचारते सांगता येत नाही. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी माझं गाव आहे डोंबिवलीत, मोठा गाव. आमच्या गावामध्ये भरपूर विनोद घडतात. देवाने बऱ्याच लोकांना बऱ्याच सवयी दिल्या, कुणाला चांगल्या, कुणाला खूप चांगल्या, कुणाला अति चांगल्या. बऱ्याच लोकांना भरपूर सवय दिल्या. आमच्या गावामध्ये तीन माणसं, तिघांना वेगवेगळे शब्द बोलायची सवय, तिघांना वेगवेगळे शब्द बोलायची सवय. कुठलंही वाक्य बोलायचं असेल, उचलायचं असेल, टाकायचं असेल, फेकायचं असेल, त्यांचं ठरलेलं वाक्य आहे. दिवसभरात शंभर वेळा बोलतात. एकाला सवय, तो वाक्य वाक्यात बोलतो. टांगऱ्या उचलून इथंच गेल तू, टांगऱ्या उचलून. लोकांनी कवडं धक्का मारले टांगऱ्या उचलून. आता कुठं कुठं दुखतं तुम्हाला कसं दाखवू मी टांगऱ्या उचलून? दुसरा माणूस आहे, त्याला सवय, तो वाक्य वाक्यात बोलतो. तुमच्या तोंडाने कालच गेल तुम्ही तुमच्या तोंडाने, सकाळी परत जाणार आहे तुमच्या तोंडाने. दुसरा माणूस आहे, त्याला सवय, तो वाक्य वाक्यात बोलतो. तुमच्या कृपेन काल म्हणा पोरगा झाला, तुमच्या कृपेने. आता तो तुमच्या कृपेने बोलतो. रात्री बारा वाजता त्याच्या घरामध्ये चोरी झाली. हे दोघं त्याच्या दा-, दारावर गेले. हा बिचारा उदास बसला होता. त्याला उदास बघून एक जण म्हणाला, पाऊस काय झालं रे टांगऱ्या उचलून? काल बरा होतास ना टांगऱ्या उचलून? अरे बाबा काय सांगू, काल माझ्या घरात चोरी झाली तुमच्या कृपे. दहा बारा चोर घुसलं तुमची कृपे. अरे मग करायला घाबरतं टांगऱ्या उचलून? चल ना पोलीस स्टेशन मध्ये जाऊ टांगऱ्या उचलून. त्याच्या आला कंप्लेंट करून टाकू टांगऱ्या उचलून. हे तिघे पोलीस स्टेशन मध्ये गेले. साहेब आत बसले होते, दोन जण बाहेर थांबले, एक जण आत शिरला आणि साहेबांना बघून म्हणाला, साहेब जरा कंप्लेंट लिहा टांगऱ्या उचलून. तुम्ही इथं बसता टांगऱ्या उचलून, का गावन पण या ना टांगऱ्या उचलून. साहेब म्हणाले, तुम्ही काय बोलता मला कळत नाही, तुम्ही जा दुसऱ्याला पाठवा. तो बाहेर गेला आणि दुसऱ्याला सांगितलं, हे तुला बोलवले जा टांगऱ्या उचलून. आत गेला. साहेब म्हणाले, तुमचा मित्र काय बोलला कळलं नाही, काय झालं तुम्ही सांगा. काय झालं? चोरी झाली तुमच्या तोंडाने, घरातलं सामान गेला तुमच्या तोंडाने, दागिने गेले तुमच्या तोंडाने, फिरके गेले तुमच्या तोंडाने. आई शपथ सांगतो साहेब, ज्या दिवशी चोर मला भेटेल ना तुमच्या तोंडात, आवड्या चपला मारीन तुमच्या तोंडात, एक पण दात नाही राहणार जा तुमच्या तोंडात. आवडत असेल तर जोरदार टाळ्या. सगळ्या बाजूने प्रेक्षक बसले, मागे पण आहेत, इथे पण आहेत. काय सगळे एन्जॉय करतात? हा, सगळे एन्जॉय करतात. बरं वाटतं तुम्ही सगळेजण एन्जॉय करताय. आणि एवढी गर्दी फक्त गावातच बघायला मिळते, मुंबई शहरामध्ये कधी कधी मी कार्यक्रम करतो तर मला एवढे प्रेक्षक बघायला मिळत नाही.
सण काय असतो तुम्हाला माहित आहे, सण काय असतात आपण गावातच बघायला मिळतं. गणपतीचा सण तुम्ही मुंबईत बघा, मुंबईत हल्ली सणच नाहीये, गणपती गणपतीचा सण साजराच होत नाहीये. गावातली लोक एकत्र येऊन सण साजरा करतात, पण हल्ली सण प्रथा सगळे सिस्टीम बदलत चालले. हल्ली लग्नामध्ये एक प्रथा सुरू झाली आहे, लग्नामध्ये एक प्रथा सुरू झाली आहे ज्याला आपण म्हणतो बुफे डिनर. पूर्वीच्या काळी जे लोक बसले त्यांना माहित असेल, पूर्वीच्या काळी लोक पंक्तीत जेवायला बसायचे, पंक्तीत जेवायला बसायचे, पुढच्या पंक्तीतले लोक मागच्या पंक्तीतल्या लोकांना हाक मारायचे, विचारपूस करायची, चौकशी करायची. आता सिस्टीम संपली आहे. लग्नामध्ये लोक माणसं सगळी घाई घाईत जातात, घाई घाईत जातात, घाई घाईत जेवतात, निघून जातात. कोण आला आणि कोण गेला कळत नाही. बुफे डिनरची पद्धत सुरू झाली आहे. मी आमच्या गावामध्ये कवी आहेत, आगरी बोली भाषेत त्यांनी भरपूर कविता लिहिल्यात. मी त्यांना सहज विचारलं बुफे डिनर बद्दल काहीतरी बोला, तर त्यांनी सुरुवात केली. आवडलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मी त्यांना सहज म्हणालो बुफे डिनर बद्दल काहीतरी बोला, तर त्यांनी सुरुवात केली. पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वाराला काकीस होती. पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वा मामीस होती, आजीच होती, कवा कवा पाणी द्यायला पाहुणे मंडळी होती. हल्लीच्या लग्नात तशी मजाच नाही, हल्लीच्या लग्नात तशी मजा नाही. प्रेमाचा गोरवा न मायेचा हात नाही. भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा, भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा न लाईनीन उभा राहायचा, न कावल्यासारखा याचे त्याचे ताटन बघायचा. याचा पुलाव त्याचे पुऱ्यान, त्याची पुरी याचे खिशान, याचा पापड त्याचे तोंडात, डालीचा काही विसरू नका, डाली सगळे चांगलं करतान, आईस्क्रीम खातान, पाणी पितान, ढेकर देतान, विचारल्यावर बोलतान बाला यालाच बुफे डिनर बोलतान, यालाच बुफे डिनर बोलतान. आणि लग्नामध्ये गेल्यानंतर बायकांचा ठरलेला कार्यक्रम नवऱ्याचं नाव घेणं. बायका घरामध्ये नवऱ्याला मारतील, जोडतील, लाता घालतील, शिव्या घालतील, पण नाव घ्यायला सांगितलं तर असं वाटतं आजच्या बाईचं लग्न झालंय. लग्नामध्ये गेल्यानंतर बायकांचा ठरलेला कार्यक्रम नवऱ्याचं नाव घेणं. मी अख्ख्या महाराष्ट्रात कार्यक्रम करतो, सगळीकडे जातो, मी संपूर्ण गणपतीच्या सणात सगळीकडे मी फिरवत आहे. मी कोल्हापूरमध्ये गेलो तर कोल्हापूरमधल्या एका बाईला कोणीतरी सांगितलं, हौसाबाई नवऱ्याचं नाव घ्या उखाण्यातून. तिने आपल्या नवऱ्याचं नाव घेतलं. आल्याल्या म्हणाली, कमळे घेते ग, घे नाही तर मीच घेन. कपाला बी कान असतात, कपाला बी कान असतात पण त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. कपाला बी कान असतात पण त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. अरे बाबूरावांना जेव्हापासून मूळव्याध झालंय त्यांना कुठेही बसता येत नाही.
दुसरी एक बाई होती, तिला कोणीतरी सांगितलं तू नाव घे, तर तिने आपल्या नवऱ्याचं नाव घेतलं. तिचा आवाज पट्टीचा आवाज, पहाटेच्या वेळेला कोंबड्या कुकती, पहाटेच्या वेळेला कोंबड्या कुकती, आणि आमच्या यांना बघून गल्लीतले कुत्रे भुकत. त्या समारंभामध्ये एक युपीची भैयानी बसली होती, तिला पण ऊत आलं नाव घेण्याचं. ती आल्याला म्हणाली, हमको भी हमरे पति का नाम लेना है, ले पति तुम्हारा है ना, ले ले रहे हैं. वाटाणा फुटाणा सेंगदाणा, वाटाणा फुटाणा सेंगदाणा, उड़द चाला टना टना. हमारा बाबूलाल रोज पी के आता है दारू और हमको सुबह मारता है दना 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 दना. Thank you, धन्यवाद. आणि आता प्रथा, गणपती गेल्यानंतर काय येतं? गणपती गेल्यानंतर पितृपक्ष. पितृपक्ष पितृपक्ष आपण पितरांसाठी जेवणाचं ताट घराच्या कौलावर ठेवतो आणि कावळ्यांना हाक मारतो. ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. युपी बिहारमध्ये गेला तर बदल बदलते आणि फॉरेन मध्ये गेला तर ही प्रथाच नाहीये. कारण फॉरेन मध्ये माणूस मेल्यानंतर त्याला कुणी बघत नाही, कुणी लक्षात ठेवत नाही. आपण काय करतो, पितृ अमावस्येच्या दिवशी जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो आणि कावळ्यांना हाक मारतो. माझ्या एका मित्राने जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवलंय, कावळ्याला हाक मारायची स्टाईल बघा. काव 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 काव. त्याचं काव काय ऐकून शेजारचा भैया बाहेर आला. काव जनार्दनी काव का कर रहा है, ये काव काव का कर रहा है? भैया आज पितृ अमावस्या है ना, पथरी समोसा ये सुसरा कौन से होटल में मिलता है? याच्या आला पत्री समोसा नाही रे भैया, पितरी अमावस्या. ते काय आमची जुनी लोक गचाकली ना, त्यांच्यासाठी जेवणाचं पानाचं घराच्या कावलावर ठेवायचा, कावले येतात जेवणाला टोच मारतात. भैया म्हणाला हमारा भी बहुत लोग खत्म हो गया है, हमको भी ऐसा करना पड़ेगा. भैयाने सुद्धा भरलेलं जेवणाचं पान आणलं, घराच्या कौलावर ठेवलं आणि भैया पण कौलावर बसला. आता भैया कावळ्यांना हाक मारतो, त्याची स्टाईल वेगळी. अरे काव काव आ जाओ, हमको ड्युटी पे जाना है भाई. काव काव. त्याचं काव काय ऐकून जनार्दन बाहेर आलाय. या आला भैया छापरावर काय करतस, कावले नाही आले? आएगा जरूर, हमारा यूपी बहुत दूर पड़ता है, अकेला नहीं आएगा, पूरा खानदान को लेके आएगा. काव काव आना है तो आओ, नहीं तो सब मिलके भाड़ में जाओ. Thank you, धन्यवाद.
आणि हल्ली प्रत्येकाच्या खिशामध्ये एक वस्तू आहे ज्याला आपण म्हणतो मोबाईल. मोबाईल पहिल्यांदा भारतात आला, फर्स्ट टाइम मोबाईल भारतात आला. त्याची साईज एवढी मोठी होती, काळ्या रंगाचा मोबाईल, काळा एरियल आला, जाड मोबाईल, एरियल एवढा मोठा, बटणं एवढी जाड आणि एवढा मोठा मोबाईल, एवढा जाड, खिशात घालून माणूस रस्त्याने चालला तर असं वाटायचं खिशामध्ये वरवंटा ठेवलाय. आता जितका मोठा माणूस तितका छोटा मोबाईल, जितका छोटा माणूस तितका मोठा मोबाईल. चायनावाले कधी पण साईज बदलतात. परवा एक मोबाईल पाहिला, एवढासा नखा एवढा, तो दिसत पण नाही. एक माणूस बोलत बोलत चालला, तो बोलता बोलता अचानक गिळला, घापाक, पोटात गेला घापाक. पाच मिनिटं चालल्यानंतर हलायला लागला. असं काय हलतो, व्हायब्रेटरवर होता ना. मोबाईल गिळला, हा त्रास न कसला, मोबाईल गिळला नाही, जेवताना नाही, झोपताना नाही, सकाळी नाही. लो माणूस आहे, तुला त्रास होत असेल, होतो ना. कधी? चार्जिंगला बसल्यावर. मोबाईल ज्या माणसाने तयार केला त्याने विचार केला की आमची माणसं जवळ येतील, पण विरुद्ध झालं, उलट झालं. काय झालं, आपल्या घरामध्ये जी लोक आहेत, आई, बाबा, आजी, आजोबा, भाऊ, बहीण, काका, मामी, हे घरात असून ही दुरावली आणि जी लांब आहेत त्यांना आपण जवळ आणण्याचा प्रयत्न केला फोनवर. सगळ्यांना आपण जवळ बोलतो, अलिबाग, पेण, पनवेल, उरण, वाशी, नाशिक, सगळीकडनं आपण जवळ बोलतो. मोबाईलचा फायदा कुणाला झाला? जर पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा कोणी सांगू शकतो? मोबाईलचा फायदा कुणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, खोपच्यामध्ये. रात्री दोन वाजता मी शूटिंगवरनं घरी चाललो होतो, एक बॉयफ्रेंड गल्लीमध्ये आपल्या प्रेयसीला फोन करतोय रात्री दोन वाजता, गर्लफ्रेंडशी बोलतोय आणि तो भीतोय मला कोणी बघतंय की नाही, कोणी बघत नाही. तो त्या गल्लीत राहतो म्हणून भीती वाटते मला कोणी बघतंय की नाही, कोणी बघत नाही. रात्री दोन वाजता त्याला बघतो कुत्रा, कुत्रा बघतो, कुत्रा त्याचा वास घेतो, तो कुत्र्याला हँडल करतो, तिच्याशी बोलतो आणि तिच्या फोनमधनं रात्री दोन वाजता आवाज कसा बाहेर पडतो, रात्री दोनचा सुमार, आणि हा गल्लीमध्ये येतोय, फोन करतोय आणि कुत्रा मागून येतो, त्याला माहित नाही कुत्रा मागून येतो, तो कुत्र्याला हाकलतो, तिच्याशी बोलतो. त्यावेळी मजा काय येते रात्री दोन वाजता. आयटम बरोबर बोलतोय, हॅलो हॅलो, रात्री दोन वाजता गर्लफ्रेंड.
बोल ना कसा आहे?
काय ग बोलतेस कुठून, बोलतेस कुठून?
कुठून म्हणजे कुठून? चादरीच्या आतून बोलते, चादरीच्या आतून.
काय ग टकल्या काय करतोय?
ए, माझ्या पप्पांना टाकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार.
अगं बोल ना,
नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
ठीक आहे, नको बोलू.
जानू, I love you.
बोल, काय म्हणते?
जानू, तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
खूप करतो,
किती किती करतोस?
खूप करतो.
माझ्यासाठी काय करशील?
काय पण, काय पण,
आईला काय पण, आईला काय पण.
काय पण.
पन्नास रुपयाचा रिचार्ज पाठव ना.
Thank you, धन्यवाद. बरं वाटतं तुम्ही सगळेजण एन्जॉय करताय, हसताय, मजा येते. पण चार वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी कुणीच हसत नव्हता. माणसांची, प्रत्येक माणसाची अवस्था वाईट होती. एक भयानक प्रकार आपल्या देशात आला होता, संपूर्ण जगाने त्याला छळून टाकलं होतं. काय होतं ते? हा, कोरोना. सगळ्यांची करून गेला कोरोना. कोरोनामध्ये सगळ्यात जास्त अवस्था वाईट झाली असेल, सगळ्यात जास्त कोरोनामध्ये वाईट अवस्था झाली तर ती नवऱ्यांची. प्रत्येक नवरा एक गोष्ट शिकला, भांडी घासायला. बायकोच्या छळाला कंटाळून एका नवऱ्याने आपल्या सासऱ्याला फोन केला. ती दिवस रात्र त्याला भांडी घासायला लावायची. आणि कोल्हापूरचा माणूस आहे, त्याने सासऱ्याला फोन केला.
हॅलो सासरे बुवा,
बोला बोला जावई बापू, काय बोलताय?
काय बोला काय बोला तुझ्या आईला कसली मुलगी दिली हो?
का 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 काय झालं?
काय झालं का काय झालं? दिवस रात्र मला भांडी घासायला सांगते, म्हणजे भांडी घासा भांडी घासा भांडी घासा. तिला काहीतरी सांगा.
सांगतो सांगतो सांगतो.
काय सांगतो सांगतो सांगतो, कधी सांगतो?
माझी भांडी घासून झाली की सांगतो. आणि कोरोना काळामध्ये प्रत्येक माणूस डॉक्टर झाला होता. तुम्ही पण सगळे डॉक्टर होते, आपण पण डॉक्टर होतो. प्रत्येक जण सल्ला द्यायचा, हे बघ काढा पी, हे काढा पी, काढा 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 पी, आलं टाक, मिरची टाक, दे धापाक दे धापाक, काढा पी.
आणि काही लोक म्हणायचे वाफ घे वाफ. एका म्हाताऱ्याने हाफ घेतली, कोरोना चढली. आणि एक वाक्य प्रत्येक जण बोललाय, प्रत्येक जण, तुम्ही पण बोलले, मी पण बोललो, आपण सगळेजण बोललो, गरम पाणी पी. एक माणूस चार वर्ष एवढा गरम पाणी प्यायला, पोटातल्या आतड्या घशाला म्हणाल्या, गीजर बसवलाय का रे?
आणि कोरोना काळामध्ये एक गंमत बघायला मिळाली, ती म्हणजे घरातल्या घरात बायका गरोदर झाल्या. कोरोना काळामध्ये घरातल्या घरात मुलं जन्माला आली, घरातल्या घरात चालायला लागली, घरातल्या घरात बोलायला लागली. पहिला लॉकडाऊन, दुसरा लॉकडाऊन, तिसरा लॉकडाऊन, असं वाटलं ज्येष्ठ नागरिक होऊन घरातनं बाहेर पडणार. आणि ही मुलं घरातल्या घरात जन्माला आली. नंतर लॉकडाऊन संपलं, लोक घराच्या बाहेर पडायला लागले. तर बापाला असं वाटलं माझा मुलगा घरातल्या घरात बोलायला लागलाय, चालायला लागलाय, त्याला बाहेरचं जग दाखवलं पाहिजे, नाहीतर त्याला कळणार कसं बाहेर काय जग आहे. त्याला फक्त मम्मी पप्पा आई आजी आजोबा हेच माहिती आहे. म्हणून बाप कोरोना संपल्यानंतर मुलाला घेऊन घराच्या बाहेर पडला आणि सगळं दाखवायचा, बाळा ही बघ ट्रेन, ही बघ बस. मुलाने पाहिलं प्रेत चाललं होतं, त्याला कळेल हे काय चाललंय. एवढी गर्दी त्याने आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. त्याने बापाला विचारलं,
बाबा ते काय आहे, बाबा ते काय आहे, बाबा ते काय?
तर बाप कसा सांगणार? सांगितलं मुलगा घाबरेल, त्याच्या स्वप्नात येईल. म्हणून बाप त्याला समजत म्हणाला, बाळा ती पालखी आहे मोठ्या माणसाची.
मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही पण मोठे ना, तुमची कधी निघणार पालखी?
आणि कोरोना काळामध्ये प्रत्येक बाप प्रत्येक आई आपल्या मुलांना घरात ठेवायची, बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही. आणि लोक मास्क लावून फिरायचे. एका बाईने मास्क सगळे तोंडाला लावता, तिने आंबाड्याला लावला होता. तिला कोणीतरी सांगितलं कोरोना इथून आत जातो. आणि एक मुलगा तर दिवसभर मस्ती करत होता, नागडा, पूर्ण कपडे काढलेले, सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसता पळतो या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत. बाप संध्याकाळी ऑफिसमधून घरी आला, कपडे काढले, टॉवेल गुंडाळलं, आंघोळीसाठी बाथरूम मध्ये शिरला. शेजारचा माणूस धावत आला, हो बाबूराव काय आंघोळ करताय, तुम्हाला काय अक्कल नावाचं बक्कल आहे की नाही? तुमचा मुलगा बघा काय करतोय, सकाळपासून संध्याकाळ झाली नागडा उघडा फिरतोय, त्याला काहीतरी सांगा, काहीतरी सांगा. म्हटल्यानंतर या माणसाने मागे पुढे पाहिलंच नाही. त्याच अवस्थेत दरवाजा उघडला, टॉवेल गुंडाळला आणि रस्त्यावर गेला आणि मुलाला बघून म्हणाला, काय नालायक गाढव निर्लज्ज बेअक्कल, नागडा उघडा फिरतोस, हा घे टॉवेल. त्यानंतर कोरोना आला नाही. तुम्ही आले, तुम्ही आले, तुम्ही प्रेम द्यायला लागला, तुमचा आशीर्वाद मिळाला, कलाकार पुन्हा जिवंत झाला. तुमच्यासारखे रसिक मायबाप प्रेक्षक आमच्यापर्यंत आले, आम्हाला बोलवलं. गणपती बाप्पा. गाण्याचं वेड दिवसेंदिवस वाढत चाललंय. कशी कशी गाणी तुम्ही ऐकताय. मध्यंतरी एक गाणं आलं, शांताबाई. जेवढ्या पण शांताबाई होत्या घरात बाहेरच पडत नव्हत्या.
शांताबाई हटमेल्या, शांताबाई
मेल्या. एक गाणं खूप गाजलं, एक गाणं खूप गाजलं. पप्पी दे पप्पी दे पारोला या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला या पारोला या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. हे गाणं भिकाऱ्याने ऐकलं. ट्रेन मध्ये बाईच्या बाजूला उभा राहून बाईला बघून गात होता. पप्पी दे गरीबाला या दीन दुबळ्याला, या दीन दुबळ्याला, बाई पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे गरीबाला या गरीबाला या दीन दुबळ्याला, या दीन दुबळ्याला. त्या बाईने एवढ्या पप्प्या दिल्या, एवढ्या पप्प्या दिल्या, म्हणाली कवळी घरी विसरली आहे. नंतर कळलं पंच्याण्णव वर्षाची म्हातारी होती. एक गाणं खूप गाजलं, एक गाणं खूप गाजलं, खलास. कंपनी चित्रपटातलं गाणं आहे. शांत राहा, शांत राहिले की मजा येईल. सगळ्यांनी शांत बसा, मजा येईल. खलास गाणं खूप गाजलं. आमच्या गावामध्ये एक बाई उठताना बसताना जेवताना झोपताना चोवीस तास गायची खलास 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 खलास. तिचा नवरा खलास झाला. शेजारच्या बाईने तिच्या तोंडून ते गाणं ऐकलं होतं. तिने तिला त्या गाण्यात विचारलं आणि मग हिने तिला उत्तर काय दिलं? आधी म्हातारी म्हणाली, ऐसा कैसा तुझा गुनवरा योग्याला, ऐसा कैसा तुझा गुनवरा योगेला, काल तर बरा होता आज कसा म्याला, का गो आजारी होता, का गो ऍक्सिडेंट झाला, का गो अटॅक आला, असा कसा झाला, खलास खलास. त्या बाईचा नवरा खलास झाला. तिने गाणं सांगितलं, अगो रातचे पिऊन एला माझ्या नट्ट्यावर येऊन बसला, अगो रातचे पिऊन एला माझ्या नट्ट्यावर येऊन बसला, असा अक्कर मशा योम्याला माझ्या डोक्यानं दांडू घातला, मग माझा बी डोका त्याच्यावरती फिरला, यो मच्छीचा पैसा त्याच्या मानेवर मरला, खल्लास एकदम खलास. धन्यवाद, thank you. Shrikant Mumbaikar माझे फार जवळचे मित्र आहेत. गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही एकत्र काम करतोय आणि उरणमध्येच राहतात आणि एवढा मोठा ऑर्केस्ट्राचा संच तुमच्यापर्यंत आणले. आमचे सर्व वाजवणाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या. आज गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे, गणेशोत्सवाचा कार्यक्रम चाललाय आणि शिवकृपा गौरा मंडळ खोपटे उरणमध्ये आपण हा कार्यक्रम करतोय.
सणासुदीला प्रत्येक जण आपल्या दारावर पैसे मागायला येतात, प्रत्येक जण दारावर येतात. परवा आमच्या दारावर गोंधळी आले होते. हल्ली गोंधळी दिसत नाही. परवा गोंधळी आले. आता गोंधळीचा आवाज, पट्टीचा आवाज, ते गातात कशी?
इडा देवाला पिडा गावाला गोंधळ मांडला, अन गोंधळ मांडला र देवा गोंधळ आलाया.
एका माणसाला काय झालं माहित नाही, शंभरची नोट खिशात काढली, गोंधळी आला.
ए ये सब बंद कर, ओले ओले का बोले ओले ओले काय? अरे सैफ अली और काजोल का गाना है, जब भी कोई लड़की देखो मेरा दिल दीवाना, बोले ओले ओले.
शंभरची नोट गोंधळीने खिशात घातली आणि चक्क ओले ओले गायलं. ऐका,
श्रीकांत बाबाच्या नावानं आलं माझ्या देवा, रपक टपक टपक टपक. जब भी कोई लड़की देखो मेरा दिल बोले, मेरा दिल बोले, हर माझे बाबा ओले ओले. जब भी कोई लड़की देखो मेरा दिल बोले, मेरा दिल बोले, र माझे देवा ओले ओले. आम्ही मुंबईचे ओले ओले, आम्ही मुंबईचे ओले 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 ओले.
गेले. धन्यवाद, भरपूर प्रेम दिलं, भरपूर आशीर्वाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.